दुर्गा मंदिर लोकार्पण सोहळा सम्पन्न. मूल दुर्गा मंदिर सामाजिक सभागृहाचा लोकार्पण सोहळा राज्य विधानसभेचे विरोधी पक्षनेते नामदार विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते पार पडला. लोकार्पण सोहळ्याचे अध्यक्ष मंदिर समितीचे अध्यक्ष व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोष सिंह रावत, तसेच प्रमुख अतिथी गडचिरोली माजी आमदार डॉक्टर नामदेवराव उसेंडी, काँग्रेसचे गडचिरोली जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे, डॉक्टर नामदेव किरसान, ज्येष्ठ कार्यकर्ते हसन जिलानी, प्राचार्य देविदास जगनाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश रत्नावार, शिंदेवाईचे नगराध्यक्ष स्वप्नील कावडे, माजी सभापती व संचालक घनश्याम येनुरकर, माजी नगरसेवक नंदुजी नागरकर, माजी नगराध्यक्ष विजय चेंड्यालवार, बांधकाम उपविभागाचे उपविभागीय अभियंता प्रशांत वसुले, माजी महापौर वसंता देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. राज्याचे पालकमंत्री झाल्यानंतर मंदिरात सामाजिक सभागृह उभारण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावे अशी विनंती विजय वडेट्टीवार यांना केली असता तात्काळ निधी उपलब्ध करून दिल्याचं हे सभागृह साकारल्याचे मत मंदिर समितीचे अध्यक्ष संतोष रावत यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सभापती राकेश रत्नावर यांनी मंदिर बांधत असताना अनेक अडचणी आल्या, परंतु मातेच्या आशीर्वादाने व विजूभाऊच्या सहकार्याने अडचणी दूर झाल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे संचालन मंदिर समितीचे सचिव संजय पडोळे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार प्रदर्शन मंदिर समितीचे सदस्य गुरु गुरनुले यांनी मानले.
दुर्गा माता मंदिराच्या परिसरामध्ये आज संतोषभाऊ रावत यांनी जे काही ही मंदिर आणि या परिसराची वास्तू उभी केली, तिथे खूप मोठ्या प्रमाणात मूलचे आणि परिसरातील धार्मिकाचे एक श्रद्धास्थान म्हणून या मंदिराच्या आणि परिसराची ओळख झाली आहे. इथे मी मंत्री असताना मायनिंग फंडातून याला जो निधी दिला होता संतोषभाऊच्या मागणीप्रमाणे आज या सभागृहाचं लोकार्पण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. खरं तर देव धर्म याशिवाय आणि हे संपूर्ण धार्मिकता ही माणसाच्या मनात हृदयात असली पाहिजे आणि ती नक्कीच ही दैवी शक्ती, स्त्री शक्ती, मातीची शक्ती आम्हा सर्वांना सदैव शक्ती प्रदान करेल.
आणि त्यातून या परिसराचा, आम्हाला महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी आम्हाला नक्की ऊर्जा मिळेल, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि सुंदर अशा या सभागृहामध्ये जे आज लोकार्पण झालेलं आहे, या सभागृहाच्या माध्यमातून सर्वसामान्य गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांना त्यांच्या शुभकार्यासाठी, लग्नासाठी किंवा धार्मिक कार्यासाठी, इतर कामासाठी या सभागृहाचा उपयोग पडेल. MULमध्ये एक स्वस्त आणि सगळ्यात सामान्य माणसाला परवडेल किंवा त्याला फार खर्चाचा बोजा पडणार नाही असा उद्देश ठेवून संतोष भाऊंनी ही जी कल्पना मांडली, त्यातून गरीब आणि सामान्य माणसाला फायदा होईल. आणि हे सुंदर असं सभागृह उभं केल्याबद्दल त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.